आज आपण बनवणार आहोत tomatochi chutney. तर सर्वप्रथम मी गॅसवरती कढई तापवण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये आपण एक पळी तेल घालणार आहोत. तेल चांगलं आपल्याला तापवून घ्यायचंय. तेल चांगलं तापलंय. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी आपल्याला चांगली तडकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडकली आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालणार आहोत. जिरे पण चांगले तडकलेत. आता दोन उभ्या चिरलेल्या मिरच्या घातल्या आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या मी क्रश करून घेतल्या होत्या. खूप जास्त बारीक नाही, पण थोड्याशा ओबडधोबड अशा कुटून घेतल्या, त्या घातल्या. लसूण आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण थोडासा लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. एक मोठा कांदा मी थोडासा जाडसर असा कट करून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक चिरलेला नाहीये, थोडासा मोठा मोठा चिरलेला आहे. असे थोडेसे याचे आपल्याला मोठे काप ठेवायचे आहेत कांद्याचे. आता कांदा लवकर परतून निघावा म्हणून यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत, म्हणजे आपला कांदा लवकर परतून निघेल. स्टीलच्या कढईमध्ये आपण tomatochi chutney करत आहोत. तर बघा, गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे, थोडीशी कमीच ठेवायची आहे, म्हणजे आपला हा जो मसाला आहे हा करपणार नाही. मीडियम टू लो फ्लेमवरती हा कांदा मी चांगला परतून घेत आहे. कांद्याचा रंग आहे हलकासा गुलाबी झालाय. यात थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर पण छान तेलामध्ये परतून घेऊ. कोथिंबीर अशी छान तेलामध्ये घातली तर त्याची चव खूप छान लागते, भाजीची चव, जी काय भाजी आपण करणार आहोत. त्यामुळे जेव्हा आपण असा मसाला तेलामध्ये फ्राय करतो तर अशा वेळेस थोडीशी कोथिंबीर देखील मसाल्यामध्ये घालायची आहे. आता बघा, कोथिंबीर पण थोडीशी आपली छान फ्राय झाली. आता यामध्ये वन फोर्थ टीस्पून हळदी पावडर घातली आहे. एक टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे. लाल मिरची पावडर थोडीशी कमी घातली आहे. आपण यापूर्वी दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्या होत्या म्हणून मिरचीचं प्रमाण हे कमी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू देखील शकता किंवा कमी देखील करू शकता. आता एक टीस्पून धनेपूड घातले. सर्व ड्राय मसाले आपले यामध्ये छान परतून निघालेले आहेत. आता यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. तर बघा, दोन मोठे टोमॅटो घेतले होते आणि त्याचे थोडेसे असे मोठे काप केलेले आहेत, एकदम बारीक नाही, थोडेसे मोठे काप केलेले आहेत. हे टोमॅटो आता आपण यामध्ये घालूयात. गॅसची फ्लेम ही आपण थोडीशी मोठी करणार आहोत आणि टोमॅटो यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ आपण कांदा परतवताना घातलं होतं, आता थोडंसं मीठ घातलेलं आहे. जेव्हा आपली ही tomatochi chutney शिजत येईल त्यावेळेस आपण चव घेऊन पाहणार आहोत आणि आवश्यकता असेल तर आपण अजून मीठ घालणार आहोत. आता टोमॅटो चांगले परतून झालेले आहे. आपण यामध्ये थोडाही पाण्याचा वापर केलेला नाहीये. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद करायची आहे. यावरती झाकण ठेवायचंय. आपण एक दोन मिनिटं झाकण ठेवून याला असंच शिजवून घेणार आहोत. एक दोन मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून पाहूयात. हे जो लागलेला मसाला आहे तो चमच्याने काढून घ्यायचा आहे आणि टोमॅटोच्या चटणीमध्ये चांगला मिक्स करायचा आहे. चमच्यानेच टोमॅटो थोडे आपल्याला असे मॅश करून घ्यायचे आहेत.
टोमॅटोला चांगलं पाणी सुटलेलं आहे. चव घेऊन पाहिल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटतंय, तर मी पुन्हा थोडंसं मीठ यामध्ये घालते आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेते. यात वरतून थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. तर या टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. बघा, चव घेतल्यानंतर आपल्याला टोमॅटोचा कच्चेपणा चवेमध्ये जाणवतो. थोडंसं याला बाजूने असं तेल सुटायला हवं. आता यावरती मी झाकण ठेवत नाहीये. गॅसची फ्लेम एकदम मंद करत आहे आणि मंद गॅसवरतीच ही tomatochi chutney आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये टोमॅटोच्या चटणीला आपल्याला हलवायचंय, नाहीतर ती खाली लागेल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे बघा साईडने असं चटणीला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर आपली tomatochi chutney या ठिकाणी शिजत आली आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचंय. एक टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट यामध्ये मी घातलंय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चटणीला अशा पद्धतीनं बाजूने तेल सुटायला सुरुवात झाली आहे. गॅसची फ्लेम मी बंद करते. tomatochi chutney या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्येही सर्व करून घेऊयात. तर हे बघा, या ठिकाणी आपली tomatochi chutney तयार झालेली आहे. चपातीसोबत किंवा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत याची चव ही अतिशय छान लागते. त्याच पद्धतीनं जर वरण भात केला असेल तर वरण भातासोबत नुसती तोंडी लावण्यासाठी देखील ही खूप टेस्टी लागते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.